Leading question म्हणजे काय? तर सेक्शन 146 भारतीय साक्ष अधिनियम याप्रमाणे लीडिंग क्वेश्चनचे मिनिंग दिलेलं आहे. तर लीडिंग क्वेश्चनचा अर्थच असा की त्या क्वेश्चनमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर लपलेलं असतं, म्हणजे क्वेश्चनमध्येच ते आन्सर असतं, म्हणून त्याला लीडिंग क्वेश्चन असं म्हटलं. आता लीडिंग क्वेश्चन कधी विचारला जातो आणि कधी विचारला जात नाही? तर लीडिंग क्वेश्चन हा एक्झामिनेशन इन चीफ आणि री एक्झामिनेशन यामध्ये विचारला जात नाही. आता एक्झामिनेशन इन चीफ म्हणजे मुख्य तपासणी आणि री एक्झामिनेशन म्हणजे फेर तपासणी, यामध्ये लीडिंग क्वेश्चन विचारला जात नाही. मग कधी विचारला जातो? तर तो क्रॉस एक्झामिनेशनमध्ये लीडिंग क्वेश्चन विचारला जातो. आता हा लीडिंग क्वेश्चन हा कोर्टाच्या परमिशननेच विचारला जातो. याचं कारण काय का? तर प्रत्येकजण साक्षीदार किंवा आरोपी यांना अशा अचानक विचारलेल्या प्रश्नाच्या वेळेला ते गोंधळून जाऊ शकतात, म्हणून कोर्टाच्या परमिशननेच हा लीडिंग क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आता याचं आपण साधं उदाहरण बघूया की लीडिंग क्वेश्चन कसा विचारला जातो. तर काय गं, तुझं नाव शेवंत आहे का? तर ती पुढं ती खरंच शेवंत असेल तर ती म्हणेल हो, माझं नाव शेवंत आहे. आता दुसरा प्रश्न बघू की अरे तू काल रेड कार बघितली होतीस? तर तो म्हणेल हो, मी रेड कार बघितली होती. आणि समजा आता त्याला विचारायचं असले की अरे तू रात्री काल कुठे उतरला होतास, असं न विचारता तू रात्री त्या हॉटेलला उतरला होतास का, म्हणजेच त्या हॉटेलचं नाव मेन्शन केलं की त्याला लक्षात येतं की ह्यांना हे माहिती. म्हणून लीडिंग क्वेश्चन हे जे असतात त्याच्यात आन्सर इन्क्लूड असतं आणि त्याला इंडिकेट केलेलं असतं की हेच ते तुझं आन्सर आहे. म्हणून लीडिंग क्वेश्चन हा भारतीय साक्ष ह्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो की त्याच्यातून कसं त्याचा उत्तर काढून घ्यायचं आहे म्हणून.